हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भिजलेल्या हरभऱ्याच्या डाळीचं वाफवून बेसन करणार आहोत. तर त्याला हे बघा, हे भिजलेली डाळ घेतली मी चांगली एक दीड वाटी, भिजून दोन वाट्या होती ती. हे खोबरं, पाच सहा मिरच्या, आलं, लसूण घेतला आहे, जिरं घेतले आणि मीठ, आणि हा कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता हे नंतर परतायला. तर ही डाळ आहे ती, हे मीठ, मिरची सगळं साहित्य आणि डाळ एकत्र वाटून घेऊ आपण. ही वाटून घेते मी डाळ, आणि वाटून घेतल्यानंतर ह्याचे गोळे करून वाफवायचे. तर मी आधी ही डाळ वाटून घेते. हे बघा, ही डाळ मी वाटून घेतली, पाणी न घालता सगळं मीठ, मिरची, लसूण सगळं ह्या डाळीमध्ये वाटले. आता ह्याचे आपण गोळे करून ठेवू. हे बघा, हे मी वाफवायला ठेवले, हे वाफवून घ्यायचे. ह्याचे आता आपण असे गोळे करू. हे बघा, हे असे छान गोळे करून ठेवायचे, चांगले वाफू द्यायचे ते. जसं आपण मोदक वगैरे वाफवतो तसं हे वाफवून घ्यायचं आणि मग वाफवून झाल्यावर मग परतायचं. ते मी नंतर दाखवते तुम्हाला. आधी हे आपण वाफवून घेऊ. हे आता वाफवू देऊ चांगलं पंधरा वीस मिनटं. बघूया आपण आता हे शिजलंय का. हे बघा, चांगलं शिजलेलं दिसतंय, शिजलंय. आता आपण हे थोडंसं गार होऊ देऊ आणि मग कुस्करून घ्यायचं. कुस्करून मग ते परतायचं, ते मी दाखवते. आधी जरा आपण याला थोडंसं गार होऊ देऊ. हे बघा, हे मी असं कुस्करून घेतलं हाताने बारीक. हे बघा, असं चांगलं हातानेच कुस्करायला लागतं ते. हे बघा, असं कुस्करून घेतलं चांगलं. आता आपण ते परतो. हे बघा, हाताने कुस्करलं म्हणजे असं चांगलं बारीक होतं. इकडे मी तेल तापायला ठेवले. जिरं घालते, मोहरी घातली बघा.
कांदा घातला. कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं घालायचं. आपण हे वाटताना मिरची, मीठ सगळं वाटलेलं आहे, त्यामुळे ते काय आता घालायची गरज नाही. हळद घालायची, आपण हळद घातली नव्हती वाटताना. हिंग घालायचं. वाटलं तर थोडंसं मीठ घालू, थोडंसं. तसं जर आधी आपण कमी घातलं असलं तर नंतर घालायचं, नाही तर नाही घालायचं. आता हे बेसन घालू आपण त्यात. असं मस्त सुटसुटीत बेसन होतं आणि हे खायला पण खूप छान असतं. अगदी मोकळं होतं. याला उकडून बेसन म्हणतात. चांगलं परतू देऊ. हे बघा, हे परतून झालं बेसन तयार. खूप छान लागतं, एकदा करून बघा. परत अजून आपण थोडीशी कोथिंबीर घालू. कसं वाटलं वाटून वाफवून डाळीचं बेसन, झुणका म्हणा, बेसन म्हणा, आवडलं तर पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.